शिवसेना शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांचं कौतुक करत मोठं वक्तव्य केलंय. पण यावर महायुतीच्या नेत्यांकडून आता वेगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरू झाल्यात. आता या वक्तव्यानंतर महायुतीत नक्की मुख्यमंत्री कोण असा प्रश्न लोकांना पडेल अशी ही वक्तव्य आहेत. नक्की हा जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आणि टेक्निकल मुख्यमंत्री हा प्रकार जो चर्चेत आहे तो नेमका काय आहे, यावर महायुतीतून काय प्रतिक्रिया यायला सुरू झाल्यात हे आपण पाहूया. ही सर्व वक्तव्ये जी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे ती ऐकल्यावर तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य देशातील एक प्रमुख राज्य असल्यामुळे या ठिकाणचा मुख्यमंत्री नक्की कोण असणार हे पाहण्याची उत्सुकता संपूर्ण देशाला असते. आता ही उत्सुकता आपण 2024ला निवडणूक झाल्यावर आपण सगळ्यांनीच पाहिली. एवढं मोठं बहुमत मिळूनही महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा त्यावेळी ठरलेला नव्हता. अशा वेळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नक्की कोण होतो हे पाहण्यासाठी उत्सुकता सर्वांनाच होती आणि अशी बरीच वक्तव्य त्यामुळे येत होती. त्यावेळी तुम्हाला आठवत असेल, एक तर चर्चा अशी देखील होती की राज्यात सर्वाधिक लोकप्रिय मराठी नेता म्हणून एकनाथ शिंदे आघाडीवर असतात आणि त्यांनी मुख्यमंत्री पदावरील त्यांचा 2.5 वर्षाचा कारभार जो आहे तो एकंदरीत लोकप्रिय देखील ठरवला होता. त्यामुळे भाजपचे केंद्रीय नेतृत्व पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करणार का असा प्रश्न त्यावेळी सर्वांनाच पडलेला. मात्र भाजपने मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीसांचं नाव जाहीर केलं आणि एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदाची ऑफर स्वीकारायला लागली. असो, आता अजितदादा यांचं मी या संपूर्ण शर्यतीत नाव घेत नाही, पण त्यांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची त्यांना मुख्यमंत्री पाहण्यासाठी इच्छा जी असते, जी काही त्यांनी जाहीर केली ती एकंदरीत जग जाहीर आहे. मात्र या तिघांमध्ये या पदासाठी सर्वात आघाडीवर स्पर्धा रंगली असते ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात. आणि यासाठी त्यांचे कार्यकर्ते हे नेहमीच कार्यक्रम आणि सभेत तसेच पत्रकार परिषदेत त्यांच्या मनातील मुख्यमंत्री कोण आहे आणि आपला नेता हा मुख्यमंत्री व्हायला हवे हे नेहमी सांगत असतात. तर अशीच एक घटना आता पुन्हा घडली आहे. यावेळी शिंदेच्या शिवसेनेचे नेते धैर्यशील माने यांनी हे वक्तव्य केलंय. त्यांनी एका कार्यक्रमात बोलताना सांगितलंय की एकनाथ शिंदे हे रेकॉर्डवर जरी उपमुख्यमंत्री असले तरी जनतेच्या मनात ते अजूनही मुख्यमंत्रीच आहेत. माने यांनी शिंदे साहेबांचं जोरदार समर्थन करत भाषण केलं. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रानं खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं जनतेचा मुख्यमंत्री कसा असू शकतो हे या ठिकाणी पाहिलंय. तळागाळात राहून सामान्यांची सेवा करणारे एकनाथ शिंदे आमच्या सर्वांचे नेतृत्व करतायत.
रेकॉर्डवर आज तुम्ही उपमुख्यमंत्री आहात हे शासन म्हणत असेल, पण जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण असेल तर तो एकनाथ संभाजी शिंदे हाच जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे. हे खासदारांचं वक्तव्य येताच महायुतीतल्या बड्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या. भाजपचे नेते गिरीश महाजन यांना यावर विचारलं असता यावर वावगं काहीच नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यांनी यावर बोलताना आपली सविस्तर प्रतिक्रिया काय दिली आहे ती देखील आपण पाहूया. एकनाथ शिंदे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असतील ना, पण आज टेक्निकली मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत. असू शकतात ना त्यांचे नेते आहेत त्यांच्या मनामध्ये ते मुख्यमंत्री, त्यात वाईट काय आहे? त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाला महाजनांनी शांतपणे शिंदे यांचं कौतुक मान्य करत फडणवीस यांचं मुख्यमंत्री पद देखील अधोरेखित केलं. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनाही याबद्दल विचारलं. त्यांनी तर माध्यमांनाच सुनावलंय. राणे म्हणालेत की असे प्रश्न विचारून आग लावायचं काम करू नका, मी काय आज राजकारणात आलेलो नाहीये आणि शिंदे साहेब गेल्या 50 वर्षांपेक्षा जास्त काळ राजकारणात आहेत, त्यांना सगळं बरं वाईट समजतं, त्यामुळे यावर मी उत्तर देणार नाही आणि असे प्रश्न विचारू नका असा राणे यांनी थेट माध्यमांनाच सल्ला दिला. मात्र धैर्यशील माने यांच्या वक्तव्यानंतर आता महायुतीत चर्चा सुरू होत आहेत. एकनाथ शिंदे खरंच जनतेच्या मनातले मुख्यमंत्री आहेत का? यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच वादग्रस्त वक्तव्य माहितीपूर्ण स्वरूपात पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.